नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. आणि मी इलय आज आमच्या मालवण तालुक्यातील किर्लोस या गावात गवर्डो स्टॉप आणि लग्न सराय चालू असा. साडवाच्या लेकीचा आज लगीन असा. मुहूर्ताची वेळ जवळ इलेली असा आणि थोड्याच वेळात लग्न लागतला असा. नवरो मुलगो इलेलो असा, जानवशाक बसलेलो असा नवरो मुलगो. काही कारणास्तव पुण्यवाचनाचो व्हिडिओ करूक गावलो नाही माका. दिवसभराचो लग्न समारंभ असा, छोटोसो व्हिडिओ बनवतो असा. तर बघूया कसा काय कार्यक्रम होता तो आपला लग्नाचो, साडवाच्या लेकीचा आणि मेवण्याच्या लेकीचा लगीन थोडक्यात दाखवचा. चला. जावलो गेलो तकडे. म्हणून साडी नाही नेसलीस ती कशा गो? साडी मस्त नऊवारी साडी नेसायची ना. हिरो दिसतो हिरो. दृष्ट काढता जाऊयाची पाय धू. मेटी गळा भेट. हा यजमानी यजमानी इकडे बघा, फोटो येऊन दे. इकडे बघा, फोटो येऊ दे. हा यजमानी यजमानी गळा भेट. बाजूक राहा, बाजूक राहा, फोटो येऊन दे व्यवस्थित चालवा तो.
चला नवरा मुलगो येऊन दे मांडवात. नवरो मुलगो मांडवात दिलेलो असा. चला माळेत जाऊन दे आता.
शुभमंगल झाले झाले शुभमंगल सावधान.
सनईच्या सुरात सूर मिसळे, तो दारीचा चौघडा, नारिकेल फलास घेऊन करी, आहे पती गेखडा, घालोनी वरमाळ घे वरुणी तू, बाळे तुझा श्रीपती, राणी होऊनी राज्य त्या गृही करी, कुर्या सदा मंगलम शुभमंगल.
लाभो संतती संपदा बहुतुमा लाभो तै सद्गुणा साधोनी कर्म योग आपला वा बांधवा भूषण सारे राष्ट्र धुळीने चिकतिती कीर्ती करा उज्ज्वल गृहस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा कुर्या सदा मंगल शुभमंगल.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया.
घेऊनिया वागरा योगे मधुपर्क पूजन करा अंत पटा ते जरा दृष्टा दृष्ट वधूवरान करणे
हवा येली.
दोघे करा उभी वादंत्रे पौगल्भनान करणे लक्ष्मीपते सुमूर्त.
आई वडील आशीर्वाद देत. कन्यादानाचा विधी, कन्यादानाचा विधी चालू असा.
ब्रह्मलोक कन्यादान कसे करायचे?
म्हणजे
द्वादश वरान द्वा दोन्ही हातात तुम्ही धरा वरती. द्वादश वरान द्वादश परांश पुरुषान पवित्रीकर्तुं तुम्ही हातात आत्मनश्च श्री लक्ष्मीनारायण प्रीतये ब्राह्मण विवाह कन्यादानमहं करिष्ये. कन्यातारयतु पुण्यवर्धनां शिवा पश्यन्तु अक्षरं चारिष्टं चास्तु दीर्घमायुष शांति तुष्टिश्चास्तु. पौत्रायो तुमच्या वडिलांचं नाव वासुदेव शर्मणः पौत्रायो परशुराम शर्मणः पुत्रायो वासुदेव नाम्ने वरायो श्रीरूपिणी प्रजापतिदैवत्यां धर्म प्रजोत्पादनार्थं कन्या प्रतिगृह्णामि.
आई दिसत नाही. हॅलो,
आजोबांचं नाव काश्यप गोत्रोत्पन्नां रत्नोबा शर्मणः प्रपौत्रीं. तुमच्या वडिलांचं नाव वसंत शर्मणः पौत्रीं. तुमचं नाव विलास शर्मणः पुत्रीं. मुलीचं नाव अपूर्वा नाम्नीं कन्यां श्रीरूपिणीं प्रजापतिदैवत्यां धर्म प्रजोत्पादनार्थं कन्यां प्रतिगृह्णामि.
सुटावा नाही.
कन्यादारयतु ह्याच्यात पडून या पाणी. कन्यादारयतु पुण्यवरदाम अक्षतंचारिष्टं दीर्घमायुष शांती दीर्घमायुष शांती तुष्टी तुष्टिश्चास्तु. आता पाणी सोडा खाली हातावर कामणात जाऊन दे सगळ्यांना. होता होता तुम्ही
मला कन्यादान.
अपवित्र पवित्र सर्वावस्थान अक्षर अभ्यंतर शुची या पाणी डोळ्याक लावा.
अपवित्र पवित्र सर्वावस्थांगतो पुंडरीकाक्षं वा शुचिः. आता ह्या पाणी लावायचं.
हॅलो, एक मिनिट हा, इकडे काका समोर बघा, इकडे इकडे
आई आई दिसत नाही, आई दिसत नाही. असे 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 राव, असे राव, असे राव दोघं दिसाक नको. फोटो व्यवस्थित येऊ नको.
इकडे बघा. असा असा जरा चौघांनी.
भगवान
ह्या विधी काय म्हणतात?
ह्या सूत्र वेष्टन वेष्टन आता हातात हळकुंड बांधायची आहेत आता.
सूत्र हळकुंडा म्हणतात ना.
वरुणा पवनाश्चैव
नवऱ्या मुलग्याचा वेगवेगळा.
नवऱ्या मुलीचा वेगळा.
आता
आता हळकुंड बांधणे सूत्र वेष्टन.
हळकुंडा बांधणे. हसा हसत नाही दोघातला या गरम्यान झाली बाहेर. आणि पंख्याची सोय करू कोणी होती.
जर हे घे, एका हातान सोडूची संध्याकाळी त्या मनात जर हे बघ असा घे हातात, एका हळद एकात पिंजर अशी भरायची. हा डाव्या हातात. हा
एका डवले धडत, एका डवले पिंजर.
हात सोड. हे बघा असं धरा, अशीच धरा डबल. तुझं तुझं उजवा हात ना तिकडून जाऊ मागून. हा झालं ते, झालं. अरे हात वळलो सांगा पण हा वाटच येत नाही. हा जरा त्यांच्या लावून
होमाची
आता होमाच्या विधी चालू असत.
विधी चालू.
होम झाल्याच्या नंतर सप्तावधी ना.
सगळं इकडे घ्या. ओ शिवी इकडे घ्या या बाजू.
बघा इकडे बघा, फोटो काढून दे व्यवस्थित. इकडे बघा. पान देवतो. अरे ह्यो कॅमेरामन बघा, मनू बाबा माझे व्हिडिओ करत. आधी लाये घालतो लो मुलीचो भाव होमात. हे लाये आता घालायचे थोडे थोडे ना होमात.
पुढे घे घे पुढे असे वा असे पसून भर तुझ्या हातान भर बसून आणि तिच्या हातात दे, तिच्या हातात हा दे तू या कर तर तूप घे आणि त्याच्या तिच्या हातावर लायावर लायावर
जास्त आग झाली. हा रूपम समर्पयामी.
ह्या खाली ठेव. अरे बघ डावा हात खाली उजवा हात वर.
उजवा डावा खाली उजवा हात वर.
हा अर्यमाग्नय नमः अर्यमाग्नय इदं नमो.
लांबचून टाका, लांबचून टाका.
सोडा पटकन. हा सोडा पटकन सोडायचो सोडायचो पटकन.
जास्त आग झाली. सोड सोड पटकन.
हा दे परत.
जेव्हा हाते करीत राहता आता.
हा परत दे. उषाग्नये नमः उषाग्नय इदं नमो.
खानपीळ जोरात सांग का जरा का.
कान पिळल्यान भावान. काय सांगलं, काय सांगलं भाऊजींका? तर कान पिळताना सांगत असता काहीतरी.
दे दे.
अजून राहा. हा, इकडे बघा कॅमेऱ्याकडे. हा शाबास. तुझं मानपान घेऊन जा.
जरा लांब राहा मागे. अमोहमसि धातुमस्मोहं ज्योरहं देवं दावेव व्रजं दावेव विवाहावहि प्रजां प्रजया वै संप्रियो उत्तिष्ठ सुमनस्य मानव जीवेव शरदशताम्.
सप्तपदी,
इममश्नानं भवा स्थिरा भवा शुभसंपन्नाय भवतु यतः.
सप्तपदी
पाय लावून पाय लावून. अमोहमसि धातुमस्मोहं ज्योरहं देवं दावेव व्रजं दावेव विवाहावहि प्रजां प्रजया वै संप्रियो उत्तिष्ठ सुमनस्य मानव जीवेव शरदशताम्. पाय लावून
काय लावायचं?
पाय लावून. अमोहमसि धातुमस्य दावेव दावेव विवाहावहि प्रजां प्रजन्या वै संप्रियो कृष्णौ सुमनस्य मानव जीवेव शरदशताम्. आता ढकल पुढे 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 पुढे.
पायाचा अंगठो ओढूचो.
तो पाय त्रिपदी भवो सामा मनोरथा भव प्रजां वै संतु
हा वडायचो सरळ. शाबास, एका रेषेत. शाबास.
लकीर मार.
जलश्रियः.
हा मग
द्विपदी भव त्रिपदी भव चतुर्पदी भव पंचपदी भव षष्ठपदी भव सप्तपदी भव सहा
शाबास. सप
वाघ्या मारता मा फोटो.
सप्तपदी भव.
हा सप्तपदीचे आता विधी
वाचन लावून द्या. सहा सप्तपदी भव
पूर्ण
पूर्ण झाले.
सामा
झालं पूर्ण.
हा शाबास.
मनोरथा भव उत्तरान.
काका आता काय विधी?
आता ध्रुव दाखव.
हा सूर्यदेवता.
ध्रुव सूर्य आता दिसता सूर्याच्या ध्रुव दिसत नाही म्हणून सूर्य.
हा सूर्य दाखवतो. सगळे बाकीचे विधी पूर्ण झाले.
हा डाव्या हाताने ध्रुव.
हा तो बघा सूर्य तिकडे दिसलो, दिसलो, दिसलो सूर्य. हा तो बघा तिकडे कडकडीत तापता असा. हैराण झालो म्हणत आम्ही तापान तापान. चला आता जिमी जिमी लग्न झालेला असा.
आता मुळावर.
हा
हो या ते फुलाकडे पाया
कुणाकडे पाय पडाक जाऊन दे. चला जाऊ, आम्ही आता पाणी वाच पितो.
चला यो.
काय माणसातच तू? हा म्हशी चुकलेले. हा लगीन झाल्याने आता येतोस? ते कॅमेरा म्हणत ते काय कॅमेरामॅन काढतले फोटो आले आम्ही ना येऊ.
जेवणाची बघूया काय सोय केल्यानी आधी. अरुण काका जेवणाची सोय.
चांगली झालेली आहे.
अरे निमी जिमी पंगती उठले मरे सगळे.
मगच होत.
मस्त की मंडप घातलेलो असा. आणि अरुण काका आमचे वाढपी असत.
होय होय बरोबर.
हा अरुण काका वाढपी असत.
व्हॉट्सअपला.
बरीचशी मंडळी जेवण गेली हा. हे बघा जावं जावं कसे बसले ते बघा. बारक्या काय म्हणता हे नवरी मुलीचे मामा. आम्ही एवढ्यात ना आमका शावटाक. जेवण बरा,
मस्त.
जेवण बरा म्हणतात. हा उत्कृष्ट आहे जेवण. कोणी तुया गेलो खडे जेवण मस्त केल्याने म्हणतात घरणीनी. घरणीनेच केल्याने ना का ऑर्डर दिलेली होती? हा
इलेली हो पाहुणी इले.
हो नाही दिलेली. तकडे कोण बसला? तकडे कोण बसला? हो कडे बसला जेव.
सगळं हे सपतात.
जेवण बरा. गुलाबजाम होयो
गुलाबजाम होयो का नो?
काय वेळ सांग.
होयो.
गुलाबजाम होयो था मानतोय. गुलाबजाम घेऊ आकडे.
पूर्ण झालेले आहेत. आता नवरा ड्रेस बदलायला तिकडे गेलेला आहे रिसेप्शनला.
हा रिसेप्शन.
आणि आता तो हा ते बघा झाडाखाली तिकडे फोटो.
हा ते फोटो काढतात कॅमेऱ्यामध्ये. आपण आता लग्नाचे सगळे विधी पूर्ण झाले.
लग्नाचे विधी पूर्ण झाले. आता लक्ष्मीपूजन, नाव ठेवणं आहे नवऱ्याच्या घरी.
ते घरी नवऱ्याच्या वरातीनंतर.
तेवढं वरातीनंतर एवढं राहिलेलं आहे.
हा आता फक्त काय रिसेप्शन म्हणजे अहेर वगैरे देणे.
अयर वगैरे आता लोक आमचं काम झालेलं आहे आता.
तुमचं काम संपला. त्या संध्याकाळी ना वरात घेऊन गेल्याच्या नंतर आम्ही आता जेवक जाऊचे.
हा आता तुम्ही फोटोवाल्यांनी जेवायला जायचं आहे.
जेवक जाऊ. चला चला अरुण काका चला जेवक जाऊया.
हा आणि फोटो.
बघूया घासभर काय घालतात काय. हा हा चला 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 साडू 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 आम्ही जेवक जाऊया. हेंका ओळखला? हे बघा दाढीवाले साडू नाही ओळखले येत नाही आम्ही हेंका. चकचक एकदम हिरो. बघूया. होय अजून मंडळी जेवची आमका नाही एवढ्या जेवण घालूचे. डाळ भात, वाटाणे बटाट्याची भाजी, पापड, लोणचा, सोजी असा मस्त की असा जेवण असा. आता जेवण घेतो आम्ही. कडकडीत ऊन लागता आणि या कडकडीत उन्हात जेवक नको. रातभर जरासं जेवलोय. तर बघ अहेर करूया मग जाऊया घराक. बेफाम ऊन लागता कडकडीत.
हा आता ही माझी मेवणी.
मेवणेक देऊया. मेवणी गरम झाली आणि उपाशी आहे, उपाशी आहे ना.
गरम झाली. कुल्फी खाता आम्ही.
होय थंडा खाता होता वायच वायच. अरे बघ
काय एक मी बघूच आहे ना व्हिडिओ करूचो नाही. कल तुमका काय काय कोण पोर असते कसल्या मस्त सजवलेले.
काल मी पुण्यवाचनाक येऊक नाही त्याच्यामुळे सगळी माझ्या रागार भरली आहेत. पुण्यवाचनाक येऊक नाही म्हणून मेवणी माझी रागार भरली आहे. अरे बघ छ्या मेवणी रागार भरली. अरे बघ अरे बघ बघ बघ. हा आता अहेर देऊया आणि घरात जाऊया.
उपवास अंगार इलो मेवण्याच्या. मेवणे आणि होई पक्षी.
होय.
अहिराचो कार्यक्रम करूया आणि जाऊया घरात.
सुरू सुरू हो.
मुलीचे आजी आजोबा.
होय होय.
हम्म.
बघा इकडे.
मामाकडचे.
मामाकडे. इलो इलो गुड.
लगीन झाला, जेवलो मस्त की अहेर वगैरे दिलो आणि आता चाललो घराक. संध्याकाळी गोंधळाक जाऊचा आमका.